बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज 150वी जयंती आहे. दिल्लीतील महाराष्ट्र सदनामध्ये आदरांजली कार्यक्रमाचं आयोजन या सगळ्याच्या निमित्तानं करण्यात आलंय. राज्यातील खासदारांकडून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन केलं जाणार आहे. दिल्लीतील महाराष्ट्र सदनामध्ये सर्वपक्षीय खासदार एकत्र जमलेले आहेत आणि आता हे सगळे खासदार छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन करतील. दिल्लीमध्ये जे महाराष्ट्र सदन आहे तिथे सगळे नवनिर्वाचित खासदार जमलेले आहेत. दिल्लीतल्या या महाराष्ट्र सदनात विशेष कार्यक्रमाचं आयोजन या निमित्तानं करण्यात आलंय. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज 150वी जयंती आहे आणि या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्यासाठी, आदरांजली वाहण्यासाठी सगळे खासदार महाराष्ट्र सदनात एकत्र आहेत.